शेतामध्ये कांद्याचे पीक घेतले असून कांदे देखील आम्हीच घेणार असे म्हणून शेतामध्ये घुसून हातातील काठीने मारहाण करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तामलवाडी पोलीस स्टेशन येथे चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द येथे दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हा स्वतःच्या शेतीमध्ये गट नंबर नऊ मध्ये शेतातील कांदे काढत असताना सदर आरोपी तेथे जाऊन तुम्ही या शेतामधील कांदे काढायचे नाहीत, ते कांदे माझे आहेत असे म्हणून भांडणाची कुरापत काढून कांदे कापण्याची विळा हातात घेऊन फिर्यादीच्या पाठीवर व मानेवर मारला. तसेच अन्य तीन जणांनी हातातील काठीने मारहाण करून लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा प्रकारची फिर्याद राजेंद्र शामराव पाटील राहणार मसला यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून विशाल उर्फ भैया ज्योती पाटील, जयसिंगराव शामराव पाटील, ज्योती शामराव पाटील, जयश्री जयसिंगराव पाटील यांच्या विरोधात तामलवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव ऑब्लिक चोवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक तीन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Zuber Kazi हे करत आहेत. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.
राजेंद्र शामराव पाटील, राहणार मसला खुर्द येथील जमीन गट नंबर नऊ माझ्या मालकी हक्काची व कांदा काढीत असताना सोळा तारखेला.
किती तारखेला काय झाला होता प्रकार? सोळा तारखेला
सोळा तारखेला मी कांदा काढीत काढायला गेला असताना
कोण कोण कांदा काढत होता?
बाळासाहेब सुहास भगवान टोले व सविता भगवान टोले, रंजना राजेंद्र पाटील व राजेंद्र शामराव पाटील.
हे कोण आहे ते?
आम्ही ही मेहुणा रंजना पत्नी माझी व सविता टोले ही माझी सासू व सुहास भगवान टोले मेहुणा, ही आम्ही चौघजण मिळून कांदा माझ्या शेतात काढीत असताना विशाल माझी जमीन गट नंबर नऊ माझ्या मालकीचा हक्क हाय, उतारा हाय, सातबारा हाय, आठ हाय, फेर हाय, हिरीवर नोंद हाय.
शेती तुमची आहे का? अच्छा, काय झाला होता प्रकार?
कांदा काढीत असताना मला ही विशाल ज्योती पाटील यांनी येऊन मला म्हणलं की तू इथं कांदा काढत नाही, माझा आहे, मला मारहाणी केली. विशाल ज्योती शामराव पाटील व जयसिंग शामराव पाटील व राजेश्वरी जयसिंग शामराव पाटील यांनी मला येऊन शेतात माझ्या मार सतूर कुऱ्हाड इळा ला दांडकं कुऱ्हाडीचं यांनी मारहाणी केली आहे आम्हा चौघाला.
कशानं मारहाण वगैरे केली?
आम्ही ही मारहाणी करताना मला जखम झाली. मी पोलीस स्टेशन तामलवाडी येथे गुन्हा दाखल केला. यांच्यापासून मला जीवाला धोका आहे. वरील याची कार कारवाई शासनाने करावं, पोलीस स्टेशननं कारवाई करावी. मला ह्यांच्यापासून जीवाला, माझ्या लेकराबाळाला, माझ्या पुरीला व बायकोला मला धोका आहे.